नमस्कार मंडळी, GT INFO चॅनलच्या माध्यमातून मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आल्या, निवडणुका झाल्या, त्याचे निकाल सुद्धा लागले. महायुतीच्या पारड्यामध्ये ना भूतो ना भविष्यते अशा जागा मिळाल्या. परंतु मंडळी, मुंबईचा खरा भूमिपुत्र म्हणजेच आगरी कोळी राजा. या आगरी कोळी राजाला, या आगरी कोळी माणसाला या मतदार राजाने किती ठिकाणी किती आमदार निवडून दिले हे आजच्या व्हिडिओमधून आज आपण नक्की जाणून घेणार आहोत. मंडळी, या आगरी समाजाचे किती आमदार या महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दिलेत हे आपण आजच्या व्हिडिओमधून नक्की आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त GT INFO channel. पहिला मतदारसंघ म्हणजेच एकशे पन्नास विधानसभा ऐरोली मतदारसंघ. या ऐरोली मतदारसंघामधून गणेश नाईक यांचा दणदणीत विजय झाला. गणेश नाईक हे आगरी समाजाचे एक आदर्श आणि वजनदार व्यक्तिमत्व म्हणून बघितले जाते. गणेश नाईक यांचा चव्वेचाळीस हजार दोनशे एकसष्ट मतांनी विजय झाला. तसेच अपक्षाचे अपक्ष पक्षाचे विजय चौगुले यांचा गणेश नाईक यांनी पराभव केला. गणेश नाईक हे माजी आमदार सुद्धा होते. गणेश नाईक हे माजी पालकमंत्री सुद्धा होते. असे आगरी समाजाचे वजनदार व्यक्तिमत्व म्हणजेच गणेश नाईक यांचा ऐरोली मतदारसंघातून दणदणीत विजय झाला. मंडळी, दुसरा मतदारसंघ म्हणजेच विधानसभा एकशे एकावन्न मतदारसंघ, तो म्हणजेच बेलापूर मतदारसंघ. या बेलापूर मतदारसंघामध्ये मंदाताई म्हात्रे यांचा दणदणीत विजय झाला. मंदाताई म्हात्रे हे आगरी समाजाचे एक वजनदार व्यक्तिमत्व सुद्धा यांच्याकडे बघितलं जातं. मंदाताई म्हात्रे यांचा तीनशे सत्याहत्तर अवघ्या तीनशे सत्याहत्तर मतदानांनी त्यांचा दणदणीत विजय झाला. तसेच गणेश नाईक यांचे सुपुत्र संदीप नाईक, तसेच मनसेचे वजनदार व्यक्तिमत्व म्हणजेच गजानन काळे यांचा पराभव मंदाताई म्हात्रे यांनी केला. आणि मंदाताई म्हात्रे यावेळी या अगोदर दोन वेळा येथून आमदार सुद्धा होऊन गेल्या. विजयाची हॅट्रिक मंदाताई म्हात्रे यांनी केली आणि आगरी समाजाचा अभिमान बेलापूर मतदारसंघामध्ये त्यांनी दाखवून दिला. विधानसभा एकशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ तो म्हणजेच पनवेल मतदारसंघ. या पनवेल मतदारसंघातून आगरी समाजाचे एक वजनदार व्यक्तिमत्व म्हणून प्रशांत ठाकूर यांना ओळखले जाते. प्रशांत ठाकूर हे पनवेल विधानसभा मतदारसंघातून यांचा एक्कावन्न हजार एक्क्याण्णव मतांनी दणदणीत विजय झालेला आहे. तसेच प्रशांत ठाकूर हे आगरी समाजाला पाठिंबा दर्शवणारे एक असे भक्कम असे आमदार आहेत. तसेच समाजवादी पक्षाचे बाळाराम पाटील यांचा पराभव ह्या प्रशांत ठाकूर यांनी केलेला आहे. पुढील विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजेच एकशे ब्याण्णव अलिबाग मतदारसंघ. शिंदे गटाचे शिवसेना शिंदे गटाचे महेंद्र हरी दलवी यांचा आगरी समाजातून आमदार म्हणून दणदणीत विजय झाला. तसेच महेंद्र हरी दलवी हे एकोणतीस हजार पाचशे पासष्ट मतांनी यांचा दणदणीत विजय झाला. तसेच समाजवादी पक्षाचे चित्रलेखा पाटील यांना महेंद्र हरी दलवी यांनी पराभूत केले.
पुढील मतदारसंघ तो म्हणजेच एकशे एक्क्याण्णव पेण मतदारसंघ. भारतीय जनता पार्टीचे रविशेठ पाटील या पेण मतदारसंघातून एक आगरी समाजाचा अभिमान म्हणून येथून दणदणीत विजय झाला. रविशेठ पाटील हे साठ हजार आठशे दहा मतांनी यांचा इथून दणदणीत विजय झाला. तसेच उबाठा पक्षाचे प्रसाद भोईर यांचा रविशेठ पाटील यांनी पराभव केला. पुढील मतदारसंघ तो म्हणजेच एकशे सत्तावन्न भांडूप मतदारसंघ. शिवसेना शिंदे गटाचे अशोक धर्मराज पाटील हे येथून दणदणीत यांचा विजय झाला. तसेच अशोक धर्मराज पाटील हे आगरी समाजाचे एक व्यक्तिमत्व म्हणून यांच्याकडे बघितलं जातं. अशोक धर्मराज पाटील यांचा सहा हजार सातशे चौसष्ट मतांनी दणदणीत विजय झाला. तसेच उबाठा पक्षाचे रमेश कोरगावकर यांना यांनी पराभूत केले. पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजेच एकशे बेचाळीस कल्याण पूर्व मतदारसंघ. या मतदारसंघाकडे सर्व जनतेचे लक्ष लागून होते. काकी आणि पुतण्या यांमध्ये मोठी लढत या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाली. गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड हे सव्वीस हजार चारशे आठ मतांनी येथे दणदणीत विजय झाला. तसेच अपक्ष उमेदवार ते म्हणजेच महेश गायकवाड यांचा सुलभा गायकवाड यांनी पराभव केला. अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघात लागून होतं ते म्हणजेच एकशे चव्वेचाळीस विधानसभा मतदारसंघ तो म्हणजेच कल्याण ग्रामीण मतदारसंघ. मनसेचे एकमेव आमदार राजूदादा पाटील यांचा खरं तर हा बालेकिल्ला मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता, परंतु राजूदादा पाटील आणि सुभाष गणू भोईर यांच्या भांडणात तो डाव मारला तिसऱ्यानेच. तिसरे उमेदवार म्हणजेच राजेश मोरे हे इथून निवडून आले आणि राजेश मोरे यांचा सहासष्ट हजार तीनशे शहाण्णव मतांनी हा दणदणीत विजय झाला. सुभाष गणू भोईर, राजूदादा पाटील आणि राजेश मोरे हे आगरी समाजाचे तिन्ही उमेदवार येथे खरी तर आगरी समाजाचीच येथे लढत पाहायला मिळाली आणि डाव मारला तो म्हणजेच राजेश मोरे यांनीच. पुढील मतदारसंघ तो आहे तो म्हणजेच कल्याण पश्चिम मतदारसंघ. या कल्याण पश्चिम मतदारसंघातून विश्वनाथ भोईर यांचा बेचाळीस हजार चारशे चोपन्न मतांनी दणदणीत विजय झाला. खरं तर या मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळाली होती. उबाठाचे सचिन बासरे तसेच मनसेचे उल्हास भोईर यांना दोघांना पराभूत करून विश्वनाथ भोईर यांचा दणदणीत येथून विजय झाला. मंडळी, पुढील मतदारसंघ आहे तो म्हणजेच एकशे एकतीस बोईसर मतदारसंघ. या बोईसर मतदारसंघातून विलास तरे यांचा चव्वेचाळीस हजार चारशे पंचावन्न मतांनी दणदणीत विजय झाला आणि विलास तरे हे सुद्धा आगरी समाजाचा अभिमान म्हणून येथून आमदार म्हणून निवडून आले. तसेच राजेश पाटील यांचा विलास तरे यांनी दणदणीत पराभव केला. तर मंडळी, खरं तर हे होते आगरी समाजातील दहा आमदार. तब्बल दहा आमदारांची यादी मी तुमच्या समोर जाहीर केलेली आहे.
खरं तर जनतेला आता पुन्हा सिद्ध करून दाखवले आहे की मुंबईचे खरे भूमिपुत्र म्हणजेच आगरी कोळी हा समाज आहे. पुढील व्हिडिओमधून आपण आज जाणून घेणार आहोत की कुणबी समाजातून किती आमदार निवडून आले, आदिवासी समाजातून किती आमदार निवडून आले. तत्पूर्वी मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी GT INFO channel ला नोटिफिकेशन ऑन करायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.